शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. कर्जमाफीची तारीख मुख्यमंत्र्यांनी पांडुरंगाला तरी सांगावी, बच्चू कडू यांची सरकारवर टीका. सात बारा कोरा करा या पदयात्रेची घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच लागले सर्वांचे लक्ष. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अधिवेशन काळामध्ये समिती स्थापन करणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन होत असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. गतवर्षीच्या खरीप हंगामामध्ये अतिपाऊस झाल्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे नुकसानीची पूर्वसूचना नोंदवली होती. त्यानंतर प्रत्यक्ष सर्वे करण्यामध्ये आला होता. मात्र अद्यापही शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नसल्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे पीक विमा कंपनीकडे लागून होते. दरम्यान आता लातूर जिल्ह्यातील एक लाख चार हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांसाठी एकशे सदतीस कोटी रुपयांचा पीक विमा हा राज्य सरकारने मंजूर केला असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी परराज्यामध्ये शेतमाल वाहतुकीसाठी अनुदान, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. कृषी पणन महामंडळामार्फत सहकारी संस्था, शेतकरी उत्पादन कंपन्यांना आता सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा. सूक्ष्म सिंचनचे अर्ज तूर्त बाद न करण्याचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. पासष्ट हजार शेतकऱ्यांची यादी जाहीर. थकीत अनुदान वाटपाला देखील वेग. सूक्ष्म सिंचनचे अर्ज तूर्त बाद न करण्याचा निर्णय, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. लाडकी बहीण योजनेचा डबल हप्ता येणार. जून महिन्याचा बारावा हप्ता आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एकत्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता. परभणी जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध, एकतीस गावातील शेतकरी एकवटले. जमीन मोजणी नाकारण्याचा ठाम निर्णय. परभणी जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये पेरा पिछाडीवर, दहा ते बारा दिवसांमध्ये सर्व पेरा आटोपण्याची शक्यता, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. मानवतमध्ये कापूस हंगामाची सीसीआयकडून तयारी सुरू. कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये हमीदर जाहीर. शेतकऱ्यांना अटी शर्ती पूर्ण करणे अनिवार्य. शेतकऱ्यांनो, डीएपी खतासह पर्यायी खते वापरा. डीएपी खताची कमतरता भरून काढण्यासाठी पर्यायी खत वापरणे गरजेचे.
राज्यामध्ये शहात्तर लाख हेक्टरवरील पिकांच्या पेरण्या पूर्ण, सरासरी क्षेत्राच्या त्रेपन्न टक्के, सोयाबीनच्या बासष्ट टक्के तर कापसाच्या अठ्ठावन्न टक्के पेरण्या. पीक विम्यासाठी ॲग्रीस्टॅक ई पीक पाहणी बंधनकारक, बाजरी, कापूस, सोयाबीन, कांद्यासह दहा पिकांचा समावेश. एकतीस जुलै डेडलाईन. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. एकतीस जुलैपर्यंत अर्ज करता येणार. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक विमा योजनेचे सतरा कोटी सदतीस लाख छप्पन्न हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता येवला येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्याची आणि जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता येवला येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तब्बल नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता येवला येथील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा कोटी सदतीस लाख रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळाला असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. मे महिन्यातील पीक नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळेना, शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. अनेकांच्या तक्रारी कमी नुकसानीची किंवा तीस ते तेहतीस टक्क्यांपेक्षा कमी नुकसान झाल्याची सबब देऊन बेदखल करण्यामध्ये आल्या. यामध्ये काही प्रस्ताव भरपाईसाठी पाठवण्यामध्ये आले असले तरी मे महिन्यातील पीक नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना आता भरपाईची प्रतीक्षा लागली असल्याचे चित्र आहे. पीक विम्यामध्ये बनावटगिरी, काळ्या यादीतील शेतकऱ्यांना पाच वर्ष लाभ मिळणार नाही, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. पीक विम्यामध्ये आता बनावटगिरी किंवा बोगसगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना आता पाच वर्ष पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. काळ्या यादीतील शेतकऱ्यांना पाच वर्ष लाभ नाही, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. बांगलादेशच्या सीमाबंदीने कांद्याला फटका, निर्यातीवर होत आहे परिणाम. स्थानिक बाजारामध्ये कांद्याचे दर घसरणे सुरू, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, निर्यातीवर थेट परिणाम. हिताची योजना बंद, अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा भुर्दंड. प्रधानमंत्री पीक विमा योजना कापूस पिकासाठी भरावे लागणार हेक्टरी एक हजार पन्नास रुपये, ज्वारीसाठी एक्क्याऐंशी रुपये, बाजरीसाठी ऐंशी रुपये, सोयाबीनसाठी एक हजार एकशे साठ रुपये, मुगासाठी अडुसष्ट रुपये, उडदासाठी बासष्ट रुपये तर तुरीसाठी नऊशे रुपये प्रति हेक्टरी. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची गरज असून कर्जमाफी केव्हा होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. सोबतच कर्जमाफी कधी होणार असा देखील प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. त्यातच आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खऱ्या गरजू शेतकऱ्यांना आता आम्ही कर्जमाफी देणार आहोत, त्यांचीच कर्जमाफी आम्ही करणार आहोत, पण शेतकरी कर्ज काढून ज्यांनी मर्सिडीज घेतल्या, ज्यांचे लेआउट आहेत, फार्म हाऊससाठी कर्ज घेतलेल्यांना आता कर्जमाफी नाही, मात्र गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले असून आता कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यामध्ये येत असल्यास देखील त्यांनी यावेळी माहिती दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष लागले असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच होण्याची देखील शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची गरज. तक्रारींचा पाऊस, चोपन्न शेतकऱ्यांची शेकडो हेक्टरवरील पेरणी वाया, कृषी कार्यालयाकडून पंचनामा. महाबीजच्या बियाणांबाबत धडकल्या सर्वाधिक तक्रारी. दुबार पेरणीसाठी भरपाईची देखील आता शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील चोपन्न शेतकऱ्यांच्या आता शेकडो हेक्टरवरील पेरणी वाया गेली असल्याचे चित्र. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतीसाठी दिवसा वीज, पाच हजार शेतकऱ्यांना फायदा. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत लोकार्पण. पाथर्डी येथील आता पाच हजार शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. एक रुपयामध्ये पीक विम्याची शेतकऱ्यांची मागणी. राज्य सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा देण्याचे या ठिकाणी बंद केले असून आता सुधारित पीक विमा योजना लागू केली असली तरी एक रुपयामध्ये पीक विमा योजना सुरू करण्याची मागणी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हप्त्यांचे चार हजार रुपये जमा होणार, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की एकत्रितरित्या चार हजार रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकर जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. अद्याप या ठिकाणी आता तारीख जाहीर झाली नाही. पीक विमा भरपाईचे संरक्षणच काढले, राज्य सरकारवर शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. राज्य सरकारने पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल केले आहेत. या बदलामुळे सरकारचा पैसा वाचणार आहे, मात्र शेतकऱ्यांवर हप्त्याचा बोजा वाढला आहे, पण दुसरीकडे भरपाई देखील कमी मिळणार आहे. सरकारने पीक विमा योजनेमधून भरपाईच्या जोखीम बाबी कमी केल्या असल्यामुळे सरकारच्या निर्णयावर शेतकऱ्यांची नाराजी. अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यातील सात लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर झाली असून ती आता टप्प्याटप्प्याने वाटप सुरू असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची पीक विमा संदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून बरीच रक्कम ही पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
शेतमालाच्या बाजार मूल्य निश्चितीमुळे शेतकऱ्यांना मिळणार फायदा. स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत कापूस, हळद आणि मका पिकांसाठी हेजिंग डेस्क, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतमालाच्या बाजार मूल्य निश्चितीमुळे आता शेतकऱ्यांचा चांगलाच फायदा होणार आहे. स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत कापूस, हळद आणि मका पिकांसाठी आता हेजिंग डेस्क सुरू करण्यामध्ये आले असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पावसाच्या उघडीपीने शेतकऱ्यांची चिंता वाढली. राज्यातील शेतकऱ्यांना आता जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. पावसाने आता बहुतांश ठिकाणी हजेरी लावली असली तरी अनेक ठिकाणी आता पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा पाहायला पाहायला मिळत आहे. पावसाच्या उघडीपीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढत असल्यास देखील सध्या चित्र आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लातूर विभागातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर एक हजार चारशे चार कोटी बारा लाख रुपये एकट्या लातूर विभागातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यामध्ये आले होते. त्यातील सहाशे एक्क्याण्णव कोटी छत्तीस लाख रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून तर सातशे बारा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना देण्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारे लातूर विभागातील लातूर, धाला धाराशिव, नांदेड आणि हिंगोली या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल एक हजार चारशे चार कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार आता वितरण देखील सुरू आहे. बांबोरीमध्ये कांदा एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दराने. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या ठिकाणी सहा हजार पाचशे एक्केचाळीस कांदा गोण्यांची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला असल्याचे चित्र आहे. खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा पुनर्विचार करा, सोयाबीन प्रोसेसर ओशियन ऑफ इंडियाची मागणी पाहायला मिळत आहे. खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा पुनर्विचार करण्याची या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. सोयाबीन प्रोसेसर ओशियन ऑफ इंडियाची आता सरकारकडे मागणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये खरीप पेरणीची गती वाढली, पावसाची चिंता मात्र कायम. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये खरीप पेरणीची गती वाढली असल्याचे चित्र आहे. शेतकरी देखील आता पेरणीच्या कामामध्ये व्यस्त झाले असल्याचे पाहायला मिळत आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना पावसाची चिंता आहे. अनेक ठिकाणी पावसाने उघडीप दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झाली असून आता शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. पाऊस कधी पडणार याकडेच आता सर्वांचे लक्ष. सोलापूर जिल्ह्यातील बारा खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित. दुकानातील खतसाठा व पॉस मशीनमधील विक्री यामध्ये तफावत आढळल्यामुळे सोलापूर शहरातील एका कृषी निविष्ठा विक्रेत्याचा खत विक्री परवाना कायमचा रद्द करण्यामध्ये आला आहे. तर बाकीच्यांचे देखील परवाने आता या ठिकाणी निलंबित करण्यामध्ये आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
बँकांनी कर्ज पुरवठ्यासाठी गावांचे पालकत्व घ्यावे, बँकांनी त्यांना दिलेले उद्दिष्ट पूर्ण करावे, शेतकऱ्यांची अडवणूक करू नका, बँका आणि शेतकऱ्यांचा समन्वय असावा असे आता निर्देश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. शेतकऱ्यांना देखील आता खरीप हंगामासाठी पीक कर्जाची गरज. राज्यातील शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करून नवीन पीक कर्ज वाटप करा, मुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून निवेदन देण्यामध्ये आले आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.